राष्ट्रीय महामार्गाने घेतला वन्यजीवाचा बळी, रस्ता ओलांडताना मादी बिबट्याचा दुर्दैवी अंत. बिबट्याचा मृत्यूने वन्यजीव संरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. धुळे सुरत महामार्गावर अनेको अपघात झाले, कित्येक माणसांना आपले जीव गमवावे लागले आहे, तर काही नागरिक, प्रवासी यांना कायमचे अपंगत्व आले आहे. त्या अनुषंगाने विसरवाडी जवळ माचाहोंडा गावाचे शिवारात अज्ञात वाहनाने धाक दिल्याने मादी बिबट जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. माचाहोंडा गावाचे शिवारात एक मादी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आले. या मादी बिबट्याची लांबी साधारण 2.5 फूट अशी होती. महामार्ग ओलांडत असताना रात्रीच्या सुमारास अज्ञात वाहनाने धाक दिली. या अपघातात त्याच्या तोंडाला जबर जखम झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. एकंदरीत नवापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6च्या कामाने बिबट्याचा बळी घेतल्याची भावना वन्यजीव संरक्षकांनी व्यक्त केली आहे. विसरवाडी परिसरात बिबट्या बालाहाट, बालअमराई, पानबारा आदी गावांमध्ये दिसल्याचे आढळून येते. बिबट्या जंगल सोडून गावाकडे का येत असावे हाच मोठा प्रश्न उपस्थित होतो. नैसर्गिक पाणवठे नसल्याने वनविभागाने कृत्रिम पाणवठे तयार केली पाहिजे अशी जनमानसांत भावना व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वन क्षेत्रपाल मंगेश चौधरी, वन कर्मचारी रामदास पावरा, अमोल जालू गावित, अनिल वळवी, अमोल दासू गावित, वाहन चालक चामाऱ्या गावित यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृत बिबट्या यास त्यांनी वाहनाने पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केले. येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल पाटील व कर्मचारी यांनी शवविच्छेदन केले.